माता रमाईनं लावलेलं हे बळकट कुंकू आहे. या कुंकवाच हे गीत या तत्पूर्वी आपण घोषणा द्या. बोला त्याग मूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता भीमराव आंबेडकरांचा. जोर से बोलो, फिर से बोलो, माता रमाबाईंचा. रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्य संघटक आदरणीय प्राध्यापक शहाजी कांबळे सरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच करवीर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब वाशीकर साहेबांचं आगमन झालेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे सर या ठिकाणी आहेत. त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आणि यानंतर बोला माता रमाबाईंचा.
माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल मान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल मान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल मान. असे मधुर मंजुळ वाणी माता रमाईची कहाणी, असे मधुर माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील.
बसरे मॅडमांसाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूयात. सिद्धार्थ बाबुराव कांबळे स्कूल यांच्याकडून एकशे एक रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. जय शिवराय फॅन्सी ड्रेस कोल्हापूर पवनराज कांबळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचंही स्वागत करूया. मी ज्या शाळेमध्ये शिक्षक आहे त्या माझ्या आदरणीय मुख्याध्यापिका I S Kamble madam या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडून एक हजार रुपयाचं धम्मदान या ठिकाणी आलेलं आहे. त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. बाळासाहेब वाशीकर साहेब यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं धम्मदान. अश्विन सेवक मेश्राम नागपूर यांच्याकडून, नागपूरहून आलेले आहेत, यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. शीतल कांबळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. त्यांचंही टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया. जरा शीतल कांबळे रजपूतवाडी यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान. इंद्रजित कांबळे रुद्रजित रुद्रजित कांबळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान, त्याच्यासाठी आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. मॅडम इथे या, या हो, इथे या, या.
आमचे रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस जयसिंग पाळेकर साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचंही स्वागत करूया. निवृत्ती घरपणकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत. सोमनाथ घोडेराव साहेब पीपल्स रिपब्लिकन पक्ष शहराध्यक्ष यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत. महादेव कांबळे दिगवडे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं धम्मदान. कार्तिक कांबळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं धम्मदान. I S Kamble madam माझ्या मुख्याध्यापिका यांच्याकडून एक हजार रुपयाचं धम्मदान आलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आणि यानंतर आपण शेवटाकडे येतोय. पावणे बारा वाजलेले आहेत. आपल्याला महामानवाला वंदन करायचं आहे. मी एवढंच म्हणेन, पायाला ठेच लागली की जीव किती तळमळतो, दगडाने ठेचून ठेचून मारतात कसं वाटत असेल. पायाला ठेच लागली की जीव किती तळमळतो, दगडाने ठेचून ठेचून मारतात कसं वाटत असेल. साधी बोटाला सुई टोचली तर जीव किती तळमळतो, साधी बोटाला सुई टोचली तर जीव किती तळमळतो, सूर्या तलवारी भोपसून मारतात कसं वाटत असेल. साधा पदर ढळला, साधा पदर ढळला तर माझी माय माऊली किती शरमते, नग्न धिंडी काढतात कसं वाटत असेल. अरे किती काळ हे असंच चालायचं, किती काळ हे निमूट झेलायचं, किती काळ हे असंच चालायचं, किती काळ हे निमूट झेलायचं. आता नाही, आता ठरवलंय ठेवलेलं हत्यार खोलायचं, आता ठरवलंय ठेवलेलं हत्यार खोलायचं, माणसाचं जनावर आरपार सोलायचं, करायचीत माणसं आतून बाहेरून शुद्ध, अरे करायचीत माणसं आतून बाहेरून शुद्ध, आणि जागवायचा त्यांच्या मनात बाबासाहेबांनी दिलेला एक गौतम बुद्ध, एक गौतम बुद्ध, एक गौतम बुद्ध. फार काही बोलत नाही, भीम जन्मोत्सव साजरा करतोय आपण. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सुरू सर.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
कोणीही गडबड करू नका, जरा शिस्तबद्ध शिस्तबद्ध पद्धतीने जरा वागूया. सगळ्यांना इकडे जावा, चला सगळे समिती आणि मार्गदर्शन समिती मार्गदर्शन समितीची तयारी. पहिल्यांदा मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मोरे साहेब यांच्या मंगल हस्ते. कुणी येऊ नका, मी सांगितलंय, कोणी येऊ नका.
भूगोळाचा भिकारी आता आली या भरदारी, या वाडीत गाडीत आबा शंकर
मध्यवर्ती जयंती समितीचे
भूगोळाचा भिकारी आता आली या भरदारी, या वाडीत गाडीत आबा शंकर जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
मार्गदर्शक आणि समितीचे पदाधिकारी
जरा एकच पाहिजे. खाली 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 खाली. बाबासाहेबांचा अनुयायी बाळू मामा कधी स्टेजवर. पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शेळ कोंबड्याचा त्याच्या परिसराला. पंचपक्वान्न खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शेळ कोंबड्याचा तुला मुखाचं नव्हती तुझं मंदिर चावडीला, तुला मुखाचं नव्हती तुझं मंदिर चावडीला. माझ्यासोबत म्हणायचं, मी म्हणणार आहे कोणाचं योगदान, तुम्ही म्हणायचं माझ्या भीमाचं योगदान आहे. कोणाचं योगदान आहे, कोणाचं कोणाचं कोणाचं, माझ्या भीमाचं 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 आहे, कोणाचं कोणाचं कोणाचं, माझ्या कोणाचं कोणाचं कोणाचं, माझ्या भीमाचं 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 आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा साहेब झालास, बापाला विसरलास, गेला असता स्मशानी भक्ष असता गिधाडास. मोठा साहेब झालास, बापाला विसरलास, गेला असता स्मशानी भक्ष असता गिधाडास. आता महाग तू वेड्या असं वेडेन काढीला, आता महाग तू वेड्या असं वेडेन काढीला. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली राजा राणीच्या जोडीला पाच मजली गाडीला.
समता सैनिक दलाचं संचलन या ठिकाणी होणार आहे. जरा साईडला व्हा. समता सैनिक दल यांचं संचलन होणार आहे.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, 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 आहे कोणाचं योगदान.
जरा सगळ्यांनी साईडला व्हा. समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त आदरणीय सचिन साळे साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
शोभा कांबळे, शोभा कांबळे यांच्याकडून धम्मदान आलेलं आहे.
त्यांचं आपण हा
दीपक दर्शन.
मी जरा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दर्शन. महिला सर्वांनी शिस्तबद्ध पद्धतीने आपण महामानवाला वंदना करणार आहोत. बाबासाहेबांनी जे स्थापन केलं त्या समता सैनिक दलाचं संचलन होईल. प्रथमतः बारा वाजून एक मिनिटांनी मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रेमानंद मौर्य सर, सर्व समिती मार्गदर्शन समिती यांच्या मौर्य सरांच्या मंगल हस्ते पहिला हार बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला या ठिकाणी अर्पण करण्यात येईल. पहिल्यांदा त्रिरत्न त्रिसरण पंचशील या ठिकाणी घेण्यात येईल.
वैभव सर, वैभव सर, वैभवजी थांबायचं आहे.
नाही, सगळी बसल्यात, सगळी बसू देत. प्रेमानंद मोरे सर तिथं जातील, सगळी बसतील खाली.
वैभव सर, वैभव माईकवर हाक मारतोय.
हा, जरा थांबा.
गाणं घ्यायचं का थांबवायचं आहे?
त्रिसरण पंचशील घ्यायचं आहे.
आता मोठा. आतापर्यंत कुठे होते? संत सैनिक दल आणि चारच माणसं आल्यात एवढी. आता आले ते, आता आले ते. बस की नाही, आता येऊ देत, कधी पण येऊ देत ग, पण एवढे एवढेशी माणसं.
महिला आघाडीच्या महिला समितीच्या गवंडी मॅडम या बौद्ध वंदना घेतील. मॅडम, ओ मॅडम, सामुदायिकच.
बसायचं काय?
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुस्सावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
भीमस्तुती. दिव्य प्रभ रत्न तू, साधू वरदान तू, आद्य कुलभूषण तू भीमराजा, सकल विद्यापती, ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती, बुद्धी तेजा, पंकजा नरवरा, रथ स्वजन उद्धारा, भगवंता मुचा खरा, भक्त काजा, चवदार संगरी, शस्त्रधरिता करी, कापला अरी उरी, रौद्र रूपा, मुक्तिपथ कोणता, जीर्ण स्मृती जाळीता, उजाळीला आगतिका, मार्ग साजा, राष्ट्रघटना कृती, शोभते भारती, महामानव बोलती, स्वार्थ संज्ञा, शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी, भीमराजा भीमराजा भीमराजा. जय भीम.
समता सैनिक दलाच्या वतीनं या ठिकाणी मानवंदना देत जात आहे. सावधान! जनरल सलामी सलामी दो! जय भीम, जय भीम, जय भीम.
पण चला.
हात ब्रेक, विश्राम, सावधान.